कधी कधी एखादा सरकारी निर्णय शेतकऱ्यांसाठी मोठा आधार बनतो. आज आणि अगदी तसाच निर्णय समोर आलाय. कांदा हे महाराष्ट्राचं महत्वाचं पीक, पण त्याच कांद्याची सडणूक, साठवणीची अडचण आणि बाजारातील अनिश्चित भाव या सगळ्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान मोठं होत आहे. या समस्यांना मोठा तोडगा देत सरकारनं अत्यंत महत्वाचा निर्णय घेतलाय. काय तर सांगते. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. शेवटपर्यंत न चुकता हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर सुरुवात करूया. राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत कांदा चाळ उभारणीसाठी मिळणारे अनुदान वाढवण्यात आले असून आता शेतकऱ्यांना प्रति टन चार हजार रुपये इतकी मदत मिळणार आहे. तसंच हा प्रकल्प आता दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत वाढवण्यात आला आहे आणि ज्यामुळे उर्वरित निधी प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी वापरता येईल. आता या निर्णयाचा गाभा काय आहे तेही समजून घेऊया. कांदा चाळ प्रकल्पासाठी पूर्वी एकावन्न कोटी रुपये निधी मंजूर होता. आता यातील छत्तीस पूर्णांक पंधरा कोटी रुपये खर्च न होता शिल्लक होते. हा निधी आता दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत वापरण्यात येणार आहे. सुधारित सूचनांनुसार प्रति मेट्रिक टन चार हजार रुपये अनुदान लागू करण्यात आले आहे. कांदा साठवणुकीत वाढणारी सडणूक आणि तोट्याच्या समस्या लक्षात घेऊन हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारा मात्र ठरणार आहे. आता अनुदानातील नेमका सुधारणा काय आहे तर तेही सांगते. पूर्वी काय आता काय ते समजून घेऊ. अनुदान दर पूर्वी कमी होतं, आता चार हजार टन आहे. पूर्वी प्रकल्प कालावधी दोन हजार तेवीस ते चोवीस पर्यंत होता, आता दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस पर्यंत मर्यादा वाढवली आहे. उर्वरित निधी पूर्वी वापरता येत नव्हता, आता तीन हजार सहाशे पंधरा लाख खर्चास मंजुरी आहे. यामुळे आर्थिक भार कमी होईल आणि शेतकऱ्यांना आधुनिक साठवणुकीची सुविधा मात्र तयार करता येईल. या सर्वांमधून शेतकऱ्यांना मिळणारे फायदे काय तर तेही सविस्तर सांगते. वैज्ञानिक पद्धतीची चाळ उभारता येईल, सोबतच साठवणीतील सडणूक तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. कांदा बाजारात योग्य वेळी विक्री करून उत्तम भाव देखील तुम्ही मिळवू शकता. बांधकामाचा खर्च कमी आणि मोठा हिस्सा तुम्हाला अनुदानातून मिळेल. सोबतच साठवण क्षमता वाढल्याने उत्पन्न अधिक स्थिर आणि विश्वासार्ह होईल. आता या योजनेमध्ये कव्हर होणारे घटक काय तर तेही समजून सांगते. आधुनिक व हवेशीर चाळ उभारणी, प्लिंथ फाउंडेशन, मजबूत शेड बांधकाम, नैसर्गिक वायुवीजन व्यवस्था, वैज्ञानिक स्टोरेज सुविधा, सोबतच गुणवत्तापूर्ण कच्चा माल व बांधकाम हे सर्व घटक यामध्ये येतात. अर्ज कसा करायचा तर तेही सांगते. नवीन मार्गदर्शक लवकर येणार आहेत, परंतु आधीची प्रक्रिया कशी होती ती समजून घेऊ. महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करता येत होता. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे सातबारा उतारा, आधार कार्ड, प्रकल्पाचा अंदाजपत्रक, जागेचा नकाशा, चाळ क्षमता, अर्जाची छाननी व प्रकल्प मंजुरी, सोबत चाळ बांधकाम काम पूर्ण झाल्यावर अनुदान वितरण होणार आहे. आता योजना कोणासाठी उपयुक्त आहे तेही सांगते आणि तेही सविस्तर समजून घेऊया. लासलगाव, पिंपळगाव, पारनेर, करंजा, सोलापूर, बीड, जळगाव, अहिल्यानगर या कांदा पट्ट्यातील शेतकरी उपयुक्त असतील. वर्षभर कांदा साठवून करणारे, थेट विक्री करणारे, एफ पी शेतकरी उत्पादक कंपनी आणि सोबतच कांदा प्रक्रिया उद्योग देखील याचा लाभ घेऊ शकता. शेतकऱ्यांनी लक्षात घेण्यासारखे मुद्दे म्हणजे काय, तर तेही सांगते. चाळीसाठीची जमीन स्वतःच्या नावावर असावी, बांधकाम नियमित नकाशानुसार असावे, अनुदान मंजूर होण्यापूर्वी चाळ बांधू नये, खर्च व क्षमता स्पष्ट नमूद करावी, कांदा चाळ उभारणीसाठी अनुदान वाढ आणि प्रकल्पाची मुदतवाढ हे निर्णय महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांसाठी एक मोठी संधी आहे. या निर्णयामुळे साठवण क्षमता वाढेल, सडणूक कमी होईल, बाजारभाव मिळण्याची योग्य वेळ साधता येईल आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल. कांदा पिकाचा व्यवसाय अधिक स्थिर होईल, सुरक्षित होईल आणि नफादायक बनवण्यासाठी हे अनुदान निश्चित महत्त्वाची भूमिका तुमच्यासाठी बजावणार आहे. बाकी सरकारच्या या निर्णयाबाबतीत तुम्हाला काय वाटतं, जास्तीत जास्त कमेंट करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, Palvi Agricoला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.